जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आज 21 ऑगस्ट 2025 ची बदली अपडेट प्रक्रिया, संच मान्यतेबाबत आणि कार्यमुक्तीबाबत या तीन गोष्टीचा विचार या ठिकाणी आपण करणार आहोत. आज बघा, आजची तारीख 21 ऑगस्ट 2025 अशी आहे. 20, 21 आणि 22 हे 3 दिवस ऑगस्ट 2025 असे हे 3 दिवस बदली पोर्टल रनिंग प्रोसेस मध्ये आहे. म्हणजे विस्थापित राहून झालेल्या शिक्षकांना शाळा पसंतीक्रम देणे आणि परत एकदा रिक्त पदांच्या जागा याद्या अपडेट करणे यासाठी हे 3 दिवस दिलेले आहेत. म्हणजेच हा शेवटचा टप्पा आता होणार आहे, जो अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी, म्हणजे टप्पा क्रमांक 7 या ठिकाणी आता होणार आहे. तर जिल्हांतर्गत बदली कार्यमुक्तीबाबत या ठिकाणी आपण बोलूया. कार्यमुक्तीबाबत अपडेट संवर्ग 1, 2, 3, 4 आणि विस्थापित राऊंड म्हणजे टप्पा क्रमांक 6, तसेच सुगम दुर्गम क्षेत्र स्पेशल दुर्गम भागातील शिक्षक बांधव म्हणजे टप्पा क्रमांक 7. प्रत्यक्ष कार्यमुक्ती ही संभाव्य 2 तारखेदरम्यान होण्याची दाट शक्यता आहे, 2 सप्टेंबर 2025 ला. पुढे पाहूया या ठिकाणी संवर्ग 1, 2, 3, 4 आणि विस्थापित बांधव यांचा राऊंड पूर्ण होताच म्हणजे दिनांक 23 ऑगस्ट 2025 ते 25 ऑगस्ट 2025 या तारखेदरम्यान म्हणजे संभाव्य पहिली तारीख कार्यमुक्त होण्याची अतिशय दाट शक्यता. त्यानंतर सुगम आणि दुर्गम भागाचा राऊंड झाल्यानंतर म्हणजे संवर्ग 1, 2, 3, 4 म्हणजे विस्थापित राऊंड आणि सुगम दुर्गम क्षेत्र या सर्व राऊंडच्या नंतर म्हणजेच दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते 5 सप्टेंबर 2025 या तारखेच्या दरम्यान म्हणजे संभाव्य दुसरी तारीख, कार्यमुक्त होण्याची दुसरी तारीख. आता या ठिकाणी आपण न्यायालयात चाललेल्या केसाबद्दल बोलूया, संच मान्यतेबद्दल. माननीय न्यायालयात संच मान्यता सन 2024-25 आणि जिल्हांतर्गत बदली संदर्भात अनेक याचिका प्रलंबित आहेत आणि त्या सर्व याचिकेच्या सुनावण्या पूर्ण झालेल्या आहेत. फक्त माननीय न्यायाधीश या सर्व याचिकेचा अंतरिम निकाल येणे बाकी आहे आणि तो निकाल पूर्णपणे बदली होण्याच्या बाजूने होऊ शकतो किंवा कार्यमुक्ती झाल्यानंतर येऊ शकतो. म्हणजे तो न्यायालयीन निकाल जिल्हांतर्गत बदल्या पूर्ण झाल्यानंतर म्हणजे कार्यमुक्ती झाल्यानंतर येऊ शकतो. मुळात संच मान्यता आणि बदली या दोन्ही बाबींचा विचार केला तर ते पूर्णपणे वेगवेगळे आहेत. माननीय न्यायालयाने जरी सन 2024-25 ची संच मान्यता रद्द ठरवली तरी झालेली जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया रद्द होऊ शकत नाही. तर जे अतिरिक्त शिक्षक बांधव आहेत किंवा जे अतिरिक्त होणारे शिक्षक बांधव आहेत त्यांना एकतर जुन्या संच मान्यता यानुसार आहे त्या शाळेवर ठेवले जाऊ शकते किंवा जुन्या संच मान्यता यानुसार येणाऱ्या काही दिवसात समायोजन केले जाऊ शकते. सदर जिल्हांतर्गत बदली 2025 ही पूर्णपणे अंतिम टप्प्यात असून या बदली प्रक्रियेवर माननीय न्यायालयाचा कार्यमुक्तीवर कसल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही.
प्रशासन बदल्या करण्यासाठी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत पूर्णपणे सकारात्मक आहे आणि या जिल्हांतर्गत बदल्या, या सर्वांच्या बदल्या 100% होणार आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.